शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक एकवीस नऊ दोन हजार चोवीसला आपण केशर आंबा हे जे रोप आहे हे दीड वर्षाचं रोप आहे. हे आपल्याला दीडशे रुपयानं पोच होतं आहे. बऱ्याच शेतकरी बंधूंना केशर आंब्याचं जे नियोजन देतो आहे आपण त्यावरती महाराष्ट्रात आपली जी आंब्याची आत्तापर्यंत पन्नास हजार हेक्टरवरती लागवड झाली आहे. आता ही जे रोप लावणार आहे आपण, ही जी लागवड अंतर आहे बारा बाय सहा, बारा बाय चार, बारा बाय नऊ, त्याचबरोबर दहा बाय सहा ह्या अंतरात जर आपण केशर आंबा जर लागवड केली तर आपल्याला येणाऱ्या चालू वर्षामध्ये झाडाला दोन ते पाच किलो आंबे धरता येतात. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. आता जे रोप आहे हे रोप आपल्याला दीडशे रुपयानं पोच होते. त्याचबरोबर नर्सरी शासनमान्य असल्यामुळे भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना या सर्व योजनामध्ये आपण अनुदान घेऊ शकतो. त्याचबरोबर रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला रोपाचे जे नियोजन दिलं जातं त्यावरती आपली बाग डेव्हलप होते. आता एकरामध्ये आपण ज्यावेळी साडेसहाशे रोपं लावतो बारा बाय सहावरती, त्यावरती आपल्याला रोपाचं उत्पादन चांगलं निघतं. त्याचबरोबर प्रत्येक वर्षी आपल्याला कमी उंचीवरती झाडाची वाढ ठेवल्यामुळे जास्तीत जास्त झाड बुशी होतं. अशा प्रकारचं झाड बुशी ज्यावेळी फांद्या डेव्हलप होतात त्यावेळी आपल्याला उत्पादन चांगलं निघतं. आणि केशर आंबा जर म्हटलं तर प्रत्येक वर्षी फळधारणा चालू होते. आता ही जी रोपं आहे ती शेतकरी बंधूंना महाराष्ट्रात आपल्याला दीडशे रुपयानं पोच होते. रोपाची उंची साडेतीन फुटापर्यंत आहे. बघू शकतो आपण रोपाचं खोड पण मजबूत आहे. खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता हे जे रोप आहे हे साडेतीन फुटाचं रोप आपल्याला दीडशे रुपयानं सर्व ठिकाणी महाराष्ट्रात पोच होणार. त्याचबरोबर लागवडीचं अंतर बारा बाय सहा या पद्धतीनं जर लागवड केली तर आपल्याला येणाऱ्या चालू वर्षामध्ये उत्पादन घेता येतं. केशर आंबा जर म्हटलं तर झपाट्यानं वाढ आणि प्रत्येक वर्षी फळधारणा होणार असे हे रोप. त्याचबरोबर हा शेवटचा लॉट असल्यामुळे शेतकरी बंधूंना आपण दीडशे रुपयानं पोच देतो आहे. खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता त्यानंतर आपल्याकडे जो लॉट राहिलेला आहे, उंच झालेला आहे, तो आपण दोनशे पंचवीस रुपयानं पोच देतो आहे. रोपाची उंची जी आहे ती सहा फूट उंची आहे. बघू शकतो आहे आपण, हे सहा फूट उंचीचं जे रोप असणार आहे हे आपल्याला दोनशे पंचवीस रुपयानं महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच मिळणार. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळणार. आज दिनांक एकवीस नऊ दोन हजार चोवीसचा हा व्हिडिओ आहे. हे जे रोप आहे हिची लागवड आपण बारा बाय बारा, दहा बाय दहा, पंधरा बाय पंधरा ह्या अंतराने लागवड करू शकतो. अशा प्रकारचे नियोजन, सल्ला, मार्गदर्शन हे आपल्याला मिळत असतं. बघू शकतोय.
एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी असल्यामुळे खात्रीची रोपं स्वतः बनवलेली आणि स्वतःचे मदर प्लांट असल्यामुळे रोपाची गॅरंटी मी शेतकरी बंधूंना देत असतो आपण. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. हे महाराष्ट्रात सर्व ठिकाणी दोनशे पंचवीस रुपये रोप घरपोच येणार. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. केशर आंब्याबरोबरच आपल्याला क्रॉस पॉलिनेशनसाठी दशेरी, तोतापुरी, आम्रपाली ही सर्व रोपं मिळत असतात. बघू शकतोय आपण. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आता जे आमचं रिबॅगिंग चालू आहे बघू शकताय, अशा प्रकारचे रिबॅगिंगसाठी नियोजन चालू आहे. माती वडणं आज नारळ आणि आंबा रिबॅगिंग नियोजन चाललेलं आहे.